नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये. आणि आम्ही गावाकडे असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी फिरलो आणि इथेच आमच्या गावाशेजारी एक खंडोबाचं मंदिर होतं. आम्हाला तिथे जायचं होतं दर्शनाला आणि अभिषेक करायचा होता, पण तिथे काय झाला नाही आमचा. आणि नंतर आम्हाला जायचं होतं नणंदबाईच्या घरी. आमच्या गावाशेजारीच म्हणजे गाव आहे त्यांचं आणि त्यामुळे आम्ही तिकडे जात होतो. तिकडे जाता जाता म्हटलं घ्यावं मंदिराचं दर्शन आणि आम्हाला खंडोबाचा अभिषेक करायचा आहे, त्याचं पण विचारपूस करावी, पण काही झाला नाही खंडोबाचा अभिषेक. म्हणलं आता जमेल तेव्हाच करावं. आणि इथे आलो की एक कुत्रा आमच्या एवढा मागे लागला होता ना, आणि तो भुंकत वगैरे नव्हता, पण तो पाळलेला होता. पण शेव सह्याद्रीच्या अंगावर जात होता, रायाच्या अंगावर जात होता. आणि पण आम्हाला त्याची भीती वाटत होती ना, कारण कुत्रा एकदम अंगावर आला तर कुणाला भीती वाटणार. पण तिथे एक आजी होत्या, त्या आजी म्हटलं काही नाही करत, तो पाळीव प्राणी आहे. पण तरी पण भीती वाटली, कारण तो डायरेक्टली अंगावरच येत होता आणि रायशला तर फार त्याने खालीच पाडलं होतं. नंतर गेलो नंदेच्या घरी आणि त्यांच्या इथं अशा म्हशी वगैरे होत्या आणि मुलांनी खूप एन्जॉय केला आणि सह्याद्रीनं चारा वगैरे चारला त्यांना. आणि सह्याद्री अजिबात घाबरत नव्हती, पण रायाश खूप घाबरत होता. कस गावाकडचा फुल डिटेल व्हिडिओ मी खाली टॅग करते.